नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत श्री शिवलीलामृत कथासारमधील अध्याय तिसरा, ज्यामध्ये दोन कथा आहेत. आज आपण त्यातली पहिली कथा बघणार आहोत, ज्याचं नाव आहे मित्रसह राजाची कथा. तर चला मग सुरू करू. श्री गणेशाय नमः. हे भक्त हृदय विश्राम मंगलधामा शिवा, सृष्टी हे फळ असणारा तू वृक्ष आहेस. हे षडानन जनका, मदन दहना, भाललोचना, भवभंजन, त्रिपुरांतका, हे सज्जोजात वामदेव तत्पुरुष ईशानी अर्धनारी नटेश्वरा, गंगाधरा, गिरीशा, सर्पभूषणा, सर्वव्यापका, तू निरंजन गुणत्रय विरहित, तू नामानामाच्या अतीत असून तुझे स्वरूप दुधाच्या फेसाप्रमाणे शुभ्र आहे. एकदा नैमिषारण्यात सूत शौनकादिका यांना कथा सांगतात. इक्ष्वाकुवंशात वेदशास्त्र संपन्न सूर्याप्रमाणे तेजस्वी असा मित्रसह नावाचा राजा राज्य करीत होता. त्याने आपल्या विशाल शस्त्रास्त्र संपन्न सैन्यबळाने पृथ्वीला निर्भय केले होते. शत्रूलाही त्याचे भय वाटे. एकदा त्याने वनांत शिकार करीत असताना असंख्य पशुपक्षाप्रमाणे एका राक्षसाला या सर्व धामधुमीत ठार मारले. राक्षसाच्या लहान भावाने संतापून राजाचा सूड घेण्याचे ठरविले. त्याप्रमाणे तो ब्राह्मणाचा वेश करून राजाकडे आला. आपण निष्णात पाककुशल स्वयंपाकी आहोत असे सांगून राजगृहात स्वयंपाकाची नोकरी त्याने मिळवली. एके दिवशी राजाच्या पित्याची श्राद्धतीर्थ होती. राजाने आपले गुरु वसिष्ठांना जेवायला बोलविले. ब्राह्मण वेशधारी राक्षस आचार्याने त्या दिवशी अन्नात नरमांस मिसळले. ऋषी भोजनाला बसले. नरमांसाच्या दुर्गंधीने ते संतापून उठले. त्यांनी राजाला शाप दिला की मी ब्राह्मण असून तू नरमांस वाढलेस, तू पापी आहेस, तू राक्षस होऊन उपाशीपोटी अरण्यात भटकत राहशील.
राजा म्हणाला, मी सर्वथा निर्दोषी आहे. मला भोजन कसे तयार केले हे माहीत नाही. तुम्ही आचार्याला विचारा. तोपर्यंत तो ब्राह्मण वेशधारी राक्षस स्वयंपाकी अरण्यात पळून गेला. राजाच्या लक्षात त्याचे कपट कारस्थान आलेच. तो वसिष्ठांना म्हणाला, तुम्ही मला शाप देऊन अन्याय केला आहे, मीही तुम्हाला शाप देतो. असे म्हणून राजाने हातात पाणी घेतले. तेवढ्यात त्याची पट्टराणी दमयंतीने पुढे येऊन राजाला थांबविले व ती म्हणाली, महाराज, गुरुला शाप द्याल तर कल्पांतापर्यंत यमयातना सोसाव्या लागतील. राजालाही ते मान्य झाले. परंतु हातात घेतलेले पाणी जमिनीवर टाकले तर जमीन नापीक होईल, प्रजेला त्याचा त्रास सोसावा लागेल, अन्नधान्यविना प्रजेचे हाल होतील, असा विचार करून राजाने ते पाणी आपल्या स्वतःच्या पायावर सोडले. त्या पाण्याने राजाचे दोन्ही पाय जळून काळे झाले. तेव्हापासून त्याला कल्माषपाद हे नाव पडले. वसिष्ठांनी ते पाहिले. राजा खरोखर निरपराध आहे हे ओळखून त्यांनी त्याला शाप दिला की, हे राजा, तू 12 वर्षांनी शापमुक्त होऊन आपल्या स्थानी परत येशील. वसिष्ठ अंतर्धान पावले. राजाचे रूप पालटले. तो राक्षस रूपात अरण्यात भुकेने व्याकुळ होऊन हिंडू लागला. मिळेल तो प्राणी खाऊ लागला. एके दिवशी अरण्यात एक ब्राह्मण युवक त्याची पत्नी पायवाटाने चालले असता राक्षस वेशधारी राजाने त्या युवकाला पकडले. त्याच्या पत्नीने राजाला विनंती केली, तू राजा आहेस हे विसरू नको. गोब्राह्मण प्रतिपालक आहे, याचे पाप तुला अनंत जन्मे भोगावे लागेल. तुला स्वर्गप्राप्ती होणार नाही. माझ्या पतीस मारू नको. परंतु भुकेलेल्या राक्षसाला तिची दया आलीच नाही. भुकेच्या तीव्रतेने त्याचा सारासार विचार नष्ट झाला. त्याने त्या ब्राह्मण युवकाला खाऊन टाकले. त्या ब्राह्मण युवकाची पत्नी दुःखाने आक्रोश करू लागली. दुःखातिरेकाने तिने राजाला रडत रडत शाप दिला.
हे राजा, तू आपल्या पत्नीजवळ शरीर सुखासाठी गेलास तर तुझा तात्काळ प्राण जाईल. माझा शाप ब्रह्मदेवही खोटा करू शकणार नाही. असे म्हणून तिने आपल्या पतीच्या अस्थी गोळा केल्या, चिता पेटविली आणि अस्थीसह स्वतः अग्नीत उडी घालून ती सती गेली. हे पाहून क्रूर राक्षस वेशधारी राजा हळहळला. परंतु वेळ तर निघून गेली होती. 12 वर्षे संपली. राजा वसिष्ठ ऋषींच्या शापातून मुक्त झाला. आपल्या नगरात येऊन राज्य करू लागला. एके दिवशी त्याने आपली पट्टराणी दमयंतीला ब्राह्मण पत्नीने अरण्यात दिलेल्या शापाची गोष्ट सांगितली. राणीला वाईट वाटले. आपला वंश बुडाला म्हणून ती रडू लागली. राजाला तिने निग्रहाने ब्रह्मचर्य पाळण्याची विनंती केली की त्यामुळे राजाचे प्राणरक्षण तरी होईल. राजाला ते पटले. आपला वंश पुढे चालू राहावा यासाठी त्याने कुलगुरूला शास्त्रार्थ विचारला आणि राजाने संतती प्राप्त करून घेतली. पुढे राजा अरण्यात राहू लागला. तो अरण्यात हिंडत असताना त्याच्या मागे पिशाच दिसले. पूर्वी राजाने राक्षस होऊन शाप भोगत असताना जी ब्राह्मण दाम्पत्ये त्याने मारली होती ती ब्रह्महत्या त्याच्या मागे लागली होती. राजाने अनेक व्रते, दाने, तीर्थयात्रा, तप केले, परंतु ब्रह्महत्या त्याचा पिच्छा सोडितच नसे. एकदा राजा विश्रांतीसाठी एका वृक्षाखाली बसला असता नेहमीप्रमाणे पिशाच होऊन ब्रह्महत्या पाठीशी होतीच. तेथून गौतम ऋषी आपल्या शिष्यासह संचार करीत आले. राजाने धावत जाऊन गौतम ऋषींचे पाय धरले. गौतम ऋषींनी राजाचे कुशल विचारले. राजा म्हणाला, आपल्या कृपेने राज्य, प्रजा सुखी आहे. मी वैयक्तिक दुःखी आहे. त्यानंतर राजाने गौतम ऋषींना आपले पूर्वकर्म निवेदन केले.
गौतम मुनी म्हणाले, भूमीवरील दुसरे कैलास म्हणून ज्या क्षेत्राचा महिमा आहे त्या गोकर्ण क्षेत्रावरून मी आलो आहे. तेथे प्रत्यक्ष शिव भगवान कैलासपती ओंकार रूपाने भवानीसह नांदत असतात. तेथे लक्ष्मीसह जनार्दन, व्यास, वसिष्ठ, भृगु, परशुराम तप करीत असतात. देव, राक्षस, किन्नर सेवा करतात. नारद तेथे शिवलीला गातात, अष्टनाटिका नृत्य करतात. ऋषी वेदघोष करीत असतात. त्या शिवस्थानाच्या पूर्व दरवाजावर ऐरावतावर बसून इंद्र, दक्षिणेला यमराज, पश्चिमेला वरुणराज व उत्तरेला कुबेर रक्षणासाठी तत्पर असतात. शिवमूर्तीभोवती कात्यायनीचे आवरण आहे. अष्टभैरव, 12 आदित्य, 11 रुद्र, अष्टवसू, नवनिधी दिंपाल यांची वस्ती असते. देवतांचे समुदाय शिव हर हर शिव हर हर गरजत असतात. मीही तेथेच असतो. अन्य तीर्थक्षेत्रात लक्षवर्ण केलेले अनुष्ठान आणि या शिवतीर्थावर एक दिवस केलेले अनुष्ठान याचा पुण्यलाभ हा सारखाच असतो. अमावस्या, संक्रांत, सोमवार, प्रदोष, पर्वकाळ, शिवरात्र या दिवशी तेथे समुद्रस्नान केल्याने सर्व तीर्थाचे फळ मिळते. पूर्वी रावण, कुंभकर्ण, विभीषण यांनी तेथेच तप केले. येथील मोक्षदायक शिवलिंग रावणाने कैलासाहून आणले. गजाननाने त्याची स्थापना केली. शिवलिंग स्थापनेची पुरातन कथा सूत सांगू लागले. रावणाची माता कैकसी रावणाच्या कल्याणासाठी, संपूर्ण विजयप्राप्तीसाठी रोज 5 धान्याचे पीठ करून त्याचे शिवलिंग करून पूजा करीत असे. इंद्राने एकदा द्वेषबुद्धीने ते शिवलिंग समुद्रात नेऊन टाकले.
कैकसीने अन्न पाण्याचा त्याग केला. हे पाहून रावणाने आईला सांगितले की मी कैलासावर जाऊन तपश्चर्या करून शिवाचे आत्मलिंगच तुला पूजेसाठी आणतो. रावण 14 विद्या 64 कला यांत निष्णात होता. त्याने वेदाचे भाग करून सारासार निवडले. त्याने शंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी आपले मस्तक आपल्या हाताने तोडून आपल्या शिराच्या तारा त्याला जोडून तालस्वरयुक्त रागरागिणीचे संगीत तयार केले आणि त्यातून भगवान शंकरांची स्तुती केली. संगीताच्या आणि स्तुतीच्या प्रभावाने श्री शिवशंकर प्रसन्न झाले आणि प्रकट होऊन त्यांनी रावणाला वरदान मागण्यास सांगितले. त्यावेळी रावणाने प्रथम आपल्या आईच्या इच्छेनुसार पूजेसाठी शिवलिंग मागितले आणि दुसरे वरदान आपल्यासाठी त्रिभुवनात अत्यंत सुंदर असलेली पार्वतीसारखी स्त्री पत्नी मिळावी असे सांगितले. तथास्तु म्हणून शंकरांनी करोडो सूर्याप्रमाणे तेजपुंज असलेले प्रकाशमान आत्मलिंग आपल्या हृदयातून काढून रावणाला प्रदान केले. आत्मलिंगाची प्राप्ती झाल्यावर रावण अतिप्रसन्न झाला. पार्वतीसारखी सुंदर स्त्री मिळावी या त्याच्या मागणीसाठी भगवान शिव म्हणाले, पार्वतीसारखी सुंदर स्त्री त्रिभुवनात दुसरी स्त्री ब्रह्मदेव निर्माण करू शकलाच नाही, म्हणून तू पार्वतीलाच घेऊन जा, असे म्हणून पार्वतीला रावणाच्या स्वाधीन केले. रावणाला अत्यानंद झाला. एका हातात आत्मलिंग, खांद्यावर पार्वतीला घेऊन रावण शिवाला वंदन करून आपल्या राजधानीच्या मार्गाने चालू लागला. हे पाहून शिवपुत्र गणेश, कार्तिकेय, नंदी, स्कंद, वीरभद्र शंकराला म्हणाले, आदिनाथ, हा कसला भोळेपणा, कसली उदारता! प्रत्यक्ष आदिमाया रावणाला देऊन टाकली. रावण कसा आहे तुम्हाला माहीत नाही का? यावर शंकर त्यांना धीर देत म्हणाले, काळजीचे काहीच कारण नाही. तिचा रक्षणकर्ता भगवान विष्णू आहे. तो तिला रावणाच्या हातून मुक्त करण्यासाठी धावत येईल.
इकडे रावणाच्या हाती सापडलेल्या पार्वतीने मुक्त होण्यासाठी भगवान विष्णूचे स्मरण केले. हे असुरमर्दना, तू असुरवधासाठी दशावतार घेतलेस. माझ्या पतीला तुझे रूप अत्यंत प्रिय आहे. धावत येऊन मला या दैत्याच्या हातातून मुक्त कर. पार्वतीचा धावा कानी येताच भगवान विष्णू ब्राह्मणाचे रूप घेऊन रावणाच्या मार्गात त्याच्या समोर आले आणि रावणाला म्हणाले, दशानना, एवढी सुंदर सुंदर स्त्री तुला कोठून प्राप्त झाली? रावण गर्वाने म्हणाला, ही पार्वती आहे, मला शंकराने दिली. ब्राह्मण वेशधारी विष्णू म्हणाले, अरे तिला खाली उतरवून तिचे तोंड तरी पहा. रावणाच्या मनात शंका आली. त्याने पार्वतीला खांद्यावरून उतरवून खाली ठेवले. तोपर्यंत विष्णूने योगमायेच्या सामर्थ्याने पार्वतीला कुरूप, वृद्ध, कळी, अमंगळ, दात पडलेले, कपाळ्यावर आट्या असलेले असे केले. पार्वती म्हणून आणलेल्या त्या स्त्रीचे असे हीन रूप पाहून रावणाने तिला तेथेच सोडून दिले. ते पाहून ब्राह्मण वेशधारी विष्णू खदाखदा हसू लागले. विष्णूंनी तेथेच पार्वतीची भद्रकाली म्हणून स्थापना केली. इकडे रावण पुन्हा कैलासावर आला. रागाने तो शंकराला म्हणाला, देवा, तुम्ही माझी फसवणूक केली आहे. पार्वती म्हणून एक अमंगळ कुरूप स्त्री दिली. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, पार्वती विविध खेळ करणारी आहे. ती तुला तिच्या असंख्य लीला करून असंख्य ब्रह्मांडे दाखवील आणि क्षणार्धात ते सर्व लपवून सुद्धा ठेवील. ती तुझ्या कह्यात येणारी नाही. तू तिला सांभाळू शकणार नाही. भगवान विष्णूंनी आपल्या शरीरापासून एक सुंदर स्त्री निर्माण केली आणि रावणाला सांगितले की मयासुराची कन्या मंदोदरी म्हणून ही जन्माला येईल. ती अत्यंत सुंदर असेल आणि तुला पट्टराणी म्हणून प्राप्त होईल. मयासूर तिचे तुझ्याबरोबर कन्यादान करतील. त्यावेळी तुला अमोघ शक्ती प्रदानही करतील. त्यामध्ये 7 कोटी मंत्रांचे सामर्थ्य असेल. रावणा, त्याचा उपयोग तू तुझ्या शत्रूवर कर.
शंकराच्या सांगण्याने प्रसन्न चित्त झालेला रावण आत्मलिंग बरोबर घेऊन निघाला. वाटेत गजानन गुराख्याच्या रूपात गायी चारीत होता. देवांच्या विनंतीवरून रावणाच्या हातून आत्मलिंग सोडवून त्याची योग्य ठिकाणी स्थापना करण्याचा त्याचा हेतू होता. म्हणून गजानन रावणाच्या मार्गात उभा होता. तोपर्यंत रावणाला लघुशंका उत्पन्न झाली. हातात शिवलिंग घेऊन लघुशंका करणे शास्त्राच्या विरुद्ध नियम होता. रावण आत्मलिंग जमिनीवर ठेवू शकत नव्हता, कारण तसा शंकराचा आदेश होता. रावणाला तेवढ्यातच गजानन म्हणजेच गुराखी दिसला. रावणाने जवळ जाऊन गुराख्याला सांगितले की मी लघुशंका करून येईपर्यंत हे आत्मलिंग हातात घेऊन उभा रहा. तेव्हा गुराखी म्हणाला, माझ्या गायी रानोमाळ फिरतात, त्या दूर पळून जातील. तुम्हाला लघुशंकेला बराच वेळ लागेल. त्यासाठी मी तुम्हाला 3 हाका मारीन. त्या संपल्यावर तुम्ही नाही आलात तर मी हे आत्मलिंग जमिनीवर ठेवून गायींच्या मागे जाईन. ठीक आहे, असे म्हणून रावणाने आत्मलिंग गुराख्याच्या रूपातील गजाननाच्या हातात दिले आणि तो लघुशंकेसाठी जरा दूरच आडबाजूला गेला. रावणाला जाऊन 2 घटका झाल्या. गजाननाने थोडा वेळ थांबून 2 हाका मारल्या. तिसरी घटका झाली. गजाननाने तिसरी हाक मारून सांगितले, रावणा, 3 घटकापर्यंत मी थांबलो. माझ्या गायी फार दूर गेल्या आहेत. तुझे हे लिंग घेण्यासाठी तू लवकर ये. रावण हातानेच थांब थांब म्हणत खुणा करीत होता, परंतु गजाननाने ते आत्मलिंग जमिनीवर ठेवले आणि मी चाललो असे म्हणून तो निघून गेला. रावणाला राग आला. तो तसाच अपवित्र अवस्थेत उठला आणि धावत जाऊन ते आत्मलिंग उचलू लागला, परंतु ते आत्मलिंग काय हलेना.
ते जमिनीशी एकरूप झाले. रावणाने त्याची रारीशक्ती पणाला लावली, परंतु ते आत्मलिंग सूतभरही हलले नाही. एवढ्यात गुराखी गायी पृथ्वीमध्ये गुप्त होतात आणि ते रावण पाहतो. रावण त्वेषाने धावत जातो आणि त्या गुप्त होणाऱ्या गायीचा कान पकडतो. गाय भूमीत गुप्त होते. रावणाने तेथेच विधिवत आत्मलिंगाचे पूजन केले. तेव्हापासून त्या स्थानाला गोकर्ण महाबळेश्वर हे नाव पडले. रावणाची माता तेथेच येऊन नित्य शिवपूजन करू लागली. रावण, कुंभकर्ण, विभीषण या सर्वांनी तेथेच शंकराचे अनुष्ठान केले. भगवान शिवाच्या वरदानामुळे रावणाला अपार शक्तीचा लाभ झाला. त्याने देवांना सुद्धा जिंकले. मयासुराने आपली कन्या मंदोदरी रावणाला दिली आणि एक दिव्य शक्ती कन्यादानाच्या वेळेस दिली. रावणाच्या पुत्रांपैकी इंद्रजित महापराक्रमी झाला. त्याने इंद्रालाही पराभूत केले. अनुष्ठानामुळे रावणाला प्रचंड धन लाभ झाला. असा हा गोकर्ण महाबळेश्वर तीर्थाचा महिमा आहे. गौतम मुनी म्हणाले, राजा, मिथिलापुरीच्या राजाने आयोजित केलेल्या यज्ञ समारंभासाठी आम्ही जात असताना एक चमत्कार पाहिला. तेथे एक अपवित्र चांडाळ योनीतील स्त्री, जी आंधळी, कुष्ठरोगी, हातपाय आणि नाक कान सडलेल्या अवस्थेत जमिनीवर पडली होती. तिच्या शरीरावर पुरेसे वस्त्रही नव्हते. अन्न पाण्याविना तडफडत होती. तिची अंतिम वेळ आल्यावर भगवान शिवाने तिच्या आत्म्याच्या उद्धारासाठी विमानही पाठविले होते. विमानात 4 शिवगण बसले होते. ते शिवलीला गात होते. त्यांना पाहून आम्ही विचारले, तुम्ही लोक कोणाच्या आत्म्याच्या उद्धारासाठी आला आहात? तेव्हा ते म्हणाले, त्या चांडाल स्त्रीच्या उद्धारासाठी भगवान शिवाने आम्हाला मृत्यूलोकात पाठविले आहे. आम्ही विचारले, या चांडाल स्त्रीने असे कोणते पुण्यकर्म केले की जिच्या उद्धारासाठी प्रत्यक्ष शिवाने विमान पाठविले?
आणि या ठिकाणी ही कथा समाप्त होते. या कथेत आपण पाहिलेली चांडाळ स्त्री हिची कथा पुढच्या व्हिडिओत मी सांगणार आहे, ज्याचं नाव आहे सुमित्रेची कथा. आणि तीच कथा ही या तिसऱ्या अध्यायातली दुसरी कथा आहे. धन्यवाद.